नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सकाळचे बघू शकता साडेचार वाजलेले आहेत. लवकर उठण्याचं कारण एवढंच की अचानक आम्हाला पुण्याला जावं लागत आहे. त्याचं कारण मी तुम्हाला उद्या सांगेन, ते तुमच्यासाठी सरप्राईज असेल. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू.
प्रवास चार पाच तासाचा होता, त्यामुळे मी चपाती भाजी पण सोबत घेतली होती आणि दोन दिवसासाठी अचानक बाहेर जावं लागणार होतं, त्यामुळे हीटर, गॅस, दारं वगैरे बंद आहेत का बघितली. त्यानंतर स्वामींचा आशीर्वाद घेतला.
तर तिथं Ovi आणि आमची मी रेडी झालो आहोत जाण्यासाठी. त्या गाडीवर बसून आम्ही सी बी एसला जाणार.
तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी सकाळी निघालो होतो, त्यामुळे रोडला ट्रॅफिक वगैरे काही नव्हतं. खूप छान वाटत होतं. वेदर थोडासा पावसाळा असल्यामुळे थोडंसं गार वाटत होतं, पण इलाज नव्हता, कारण लवकर आम्ही गेलो असतो तरच लवकर पोचणार होतो. त्यानंतर सी बी एसला पोचल्यावर गाडी पार्किंगला लावली. तिथं हे आमचे तिची पावती घेत होते.
तर आता आम्ही बसमध्ये येऊन बसलेलो आहोत आणि अशा तऱ्हेने आमचा आता प्रवास सुरू झालेला आहे.
गाडी एस टी.
आणि इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी खूप खूप म्हणजे खूपच मस्त वातावरण होतं.
बघू शकताय सूर्य आता उगवलेला आहे आणि आता थोडंसं सकाळ झाल्यासारखं वाटतंय. Ovi हाय कर, हाय असं कर.
फायनली सहा तासाने आम्ही पुण्यामध्ये पोचलो. पण पुण्यामध्ये पोचल्यावर तुम्ही बघू शकता इथे खूप सारं ट्रॅफिक होतं आणि ट्रॅफिकमध्येच खूप वेळ गेला आमचा. आणि फायनली आम्ही आम्हाला जिथे चाकणला जायचं होतं तिथे आम्ही पोचलो. त्यानंतर जे काका होते ते आम्हाला न्यायला आले होते. त्यानंतर रिक्षामध्ये बसून आम्ही त्यांच्या घरी गेलो. घरी पोचल्यावर आम्ही फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर मावशीने बनवलेला स्वयंपाक जेवलो आणि थोडं आम्ही खाली फिरायला आलो होतो. सोसायटी अगदी खूप मस्त होती. सोसायटीमध्ये दोन गोष्टी मला फार आवडल्या. त्या त्यामधली ही एक गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांचं हे सुंदर असं मंदिर. आणि पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये एक टेरेस गार्डन दिसेल. जी कन्सेप्ट होती ना टेरेस गार्डनची, ती मला फार म्हणजे फार आवडली. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल आमची Ovi त्या गार्डनमध्ये खूप एन्जॉय करत होती. तिला ते फारच आवडलं. तिला बागेत आल्यासारखंच वाटत होतं. Oviचं खेळून झाल्यावर आम्ही थोडा वेळ आराम केला आणि चाकणपासून जवळच आळंदी होती, त्यासाठी आम्ही चौघे जायला निघालो. ही आहे दिव्या आणि ही Ovi तुम्हाला तर माहीतच आहे, माझी मुलगी. त्यानंतर आम्ही मस्त असं इथं आज त्यांचा बाजार होता, त्यामुळे इथं थोडी गर्दी तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर आम्ही आळंदीला जायसाठी निघालो. हा सुंदर असा मध्ये जाताना आम्हाला घाट एक लागला होता. त्यानंतर आळंदीत पोहोचलो आम्ही.
आता आम्ही दर्शन करून परत चाललेलो आहोत. Ovi.
ही इंद्रायणी नदी आहे. आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.